गांजा विक्रीसाठी आलेल्या इसमावर पोलिसांचा छापा, मोपेड व मोबाईलसह गांजा जप्त. शहरात गांजाच्या विक्रीसाठी पोलिसांनी कडक कारवाई करत एका इसमाला अटक केली आहे. गुन्हे शोध पथकाने राणीबाग परिसरात टाकलेल्या छाप्यात हा इसम गांजासह ताब्यात घेण्यात आला. त्याच्याकडून गांजा, मोपेड व मोबाईल जप्त करण्यात आले असून त्याच्या विरोधात राजारामपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. माननीय पोलीस अधीक्षक कोल्हापूर यांनी जिल्ह्यातील गांजा सेवन व विक्री करणाऱ्या व्यक्तीवर कठोर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक फौजदार समीर शेख व पोलीस कॉन्स्टेबल अमोल पाटील यांना त्यांच्या गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की एक इसम पांढऱ्या रंगाच्या मोपेडवरून डिकीमध्ये गांजा लपवून विक्रीसाठी राणीबाग परिसरात येणार आहे. सदर माहितीच्या आधारे पोलिसांनी तत्काळ त्या ठिकाणी सापळा रचून कारवाई केली. छापादरम्यान एका संशयित इसमास अडवून त्याची झडती घेतली असता त्याच्याकडून गांजा, मोपेड व मोबाईल हँडसेट मिळून आले. चौकशीत त्याने आपले नाव संतोष रामसिंग गौतम, वय 28, राहणार नवशा मारुती मंदिर मागे, शाहूनगर, कोल्हापूर असे सांगितले. त्याने गांजा विक्रीसाठी आणल्याची कबुली दिली आहे. राजारामपुरी पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा नोंदवण्यात आला असून संतोष गौतम याला अटक करण्यात आली आहे. या कारवाईचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय भोजने यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार समीर शेख, संदीप सावंत, अमोल पाटील, विशाल शिरगावकर, नितीश बागडी व सत्यजित सावंत हे करीत आहेत. MS51 news करिता मुबारक शेख.